देवघरात तुटलेली मूर्ती ठेवली तर घरात अडचणी का वाढतात? मी अनघा VenkateshJyotish मधून घेऊन आले तुमच्यासाठी हे महत्त्वाचं मार्गदर्शन.
देवांची कृपा हवी असेल तर तुम्ही देवघरात हे नियम पाळलेच पाहिजेत. देवघरात तुटलेली मूर्ती ठेवली तर संकटे वाढतात. तुटलेली मूर्ती देवघरात कधीही ठेवू नका. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेची शक्ती खूप वाढते. मूर्ती तुटली तर नदी, तलाव यामध्ये विसर्जित करा, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. नदी, तलावात किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करत असताना मूर्तीबरोबर दही भात व नारळ यांचाही समावेश असावा. देवघरात नेहमी स्वच्छ, पूर्ण व अखंड मूर्तीची पूजा करावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेची वाढ होते. तुटलेल्या मूर्तीवर पूजा केली तर घरातील कोणत्याही नवीन कार्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात. कोणतेही काम पूर्ण होत नाही. नवी मूर्ती आणताना श्रद्धा व भक्तीने प्राणप्रतिष्ठापना करूनच नवीन मूर्ती देवघरामध्ये ठेवावी व त्याची पूजा करावी. या छोट्या छोटे उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये जरूर करून पहा. हे देवघरातले नियम अवश्य पाळून पहा. तुम्हाला यामुळे सकारात्मक बदल नक्कीच जाणवतील.
मित्रांनो, देवघर पवित्र ठेवा, अखंड मूर्तीचेच पूजन करा आणि जीवनात शांती आणा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि अजून अशा महत्त्वाच्या माहितीसाठी व्यंकटेश ज्योतिषला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर मोफत पंचांग हवे असेल, त्याचे मार्गदर्शन हवे असेल तर तशी कृपया कमेंटमध्ये विनंती करा. मी नक्कीच तुम्हाला ते मोफत मार्गदर्शन करू शकेन. माझ्या VenkateshJyotish या चॅनेलवर अनेक उपासना, व्रत, वैकल्ये, उपाय, तोडगे याचे नवनवीन व्हिडिओ येत असतात. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.